विनापरवाना पिस्तूल बाळगणाऱ्या इसमास अटक, पन्नास हजार आठशे रुपये किमतीचे एक पिस्तूल व दोन जिवंत काडतुसे हस्तगत. स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखा सांगली यांची कारवाई. पोलीस अधीक्षक संदीप घुगे यांनी स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेस अवैध अग्निशस्त्रे बाळगणाऱ्या इसमांची माहिती काढून त्यांच्यावर कारवाई करण्याचे आदेश दिले होते. सदर सूचनेप्रमाणे पोलीस निरीक्षक सतीश शिंदे, स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखा यांनी स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेकडील सहाय्यक पोलीस निरीक्षक पंकज पवार व त्यांचे एक पथक तयार करून अवैधरित्या पिस्तूल बाळगणाऱ्या संशयित इसमाची माहिती काढून त्यांच्यावर कारवाई करण्याकरता आदेश दिले होते. त्या अनुषंगाने दिनांक एक जून दोन हजार चोवीस रोजी स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेकडील सहाय्यक पोलीस निरीक्षक पंकज पवार यांच्या पथकातील कॉन्स्टेबल यांना माहिती मिळाली की जावेद शेख, राहणार ईदगाहनगर, मिरज हा पिस्तूल विक्री करण्याकरता मिरज येथील जनावर बाजारजवळ येणार आहे. मिळालेल्या बातमीच्या अनुषंगाने सदर परिसरात पोलीस पथक निगराणी करीत असताना एक इसम संशयितरित्या जनावर बाजार गेटजवळ येऊन थांबलेला दिसला. त्याचा बातमीप्रमाणे संशय आल्याने सहाय्यक पोलीस निरीक्षक पंकज पवार व पथकाने सदर इसमास ताब्यात घेऊन त्याच्याकडे चौकशी केली असता त्याचे नाव जावेद जाकीर शेख, वय वर्ष तीस, राहणार ईदगाहनगर, उस्मानी मोहल्ला, मिरज, तालुका मिरज, जिल्हा सांगली असे असल्याचे समजले. सदर पथकाने त्याची अंगझडती घेतली असता त्याच्या कमरेस पाठीमागील बाजूस पॅन्टच्या आत एक देशी बनावटीचे पिस्तूल मॅगझिनसह आणि पॅन्टचे खिशात दोन जिवंत काडतुसे मिळून आली. याबाबत त्याच्याकडे कोणताही परवाना नसल्याने जिवंत काडतुसे व पिस्तूल पोलिसांनी जप्त करून त्याच्या विरुद्ध विरुद्ध पोलीस कॉन्स्टेबल अभिजित ठाणेकर यांनी महात्मा गांधी चौक पोलीस ठाणे येथे फिर्याद देऊन भारतीय शस्त्र अधिनियमाप्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आला आहे. सदर आरोपी व जप्त मुद्देमाल पुढील तपासकामी महात्मा गांधी चौक पोलीस ठाणेकडे वर्ग करण्यात आला असून पुढील तपास महात्मा गांधी चौक पोलीस ठाणे करीत आहेत. सदरची कारवाई पोलीस निरीक्षक सतीश शिंदे, स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखा सहाय्यक पोलीस निरीक्षक पंकज पवार, सहाय्यक पोलीस फौजदार Anil Ainapure, police head constable Amol Edale, Sachin Dhotre, Kuber Khot, Arun Patil, Anant Kudalkar, Imran Mulla, Sanket Magdum, police शिपाई अभिजित ठाणेकर, विनायक सुतार, सुनील जाधव, रोहन गस्ते, सूरज थोरात, स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखा सांगली. पोलीस नाईक श्रीधर बागडी, पोलीस शिपाई विवेक साळुंखे, अजय पाटील, सायबर पोलीस ठाणे यांनी केली आहे.